नमस्कार मित्रांनो, मी एम के तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे नवीन व्हिडिओ. तर आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे आता आठ दिवस जो पाऊस पडला त्याच्यानंतर झालेली जी शेतातली अवस्था, शेतात असणारं पाणी, ही सगळी आज तुम्हाला आम्ही रिअल कंडिशन काय आहे ती दाखवणार आहे. तर तुम्ही आता सुरुवातीला हे बघा आपलं मोकर रान, मोकर रानातलं पाणी इथं काही लय साचलेलं नाही, या रानाला डाळ असल्यामुळे पाणी निघून जातंय. तर मित्रांनो आज आपल्याबरोबर आहे आपल्या सर्वांचा लाडका पप्या, बघू शकता तुम्ही.
मी कायम असतो यांच्याबरोबर, पण मला लिहित नाहीत फक्त.
अरे तुझ्या गुणामुळे तुला नेत नाही, गंडीत दरवेळेस त्यामुळे नेत नाही हो. नाही का? हम्म, विहीर दिसते का? दिसते ना विहीर, विहीर की पाणी राहणार शिल्लक आहे का? हा सफाई झाला नाही ह्या रानाला रस्ता विषय हार्ड. आयुष्य रानात आता जायचं पप्या पुस्तकात राहील ना.
पाण्यात घाल पाण्यात.
पाण्याचं घालतं की शेत, तुमचं ऐकतं की शेत, गरीबाला समजून घ्या शेत.
हं.
असं डायरेक्ट जाईल का गाडी?
जाणार.
जर पाणी मशनीत पाणी गेलं का नाही, गाडी न्यायला लागेल टाकला आहे.
काय होत नाही. हं. आमची गाडी की आली ह्याच्यात.
अरे बाप्या तुझी गाडी तुझ्याकडे असणार, माझी कशी आहे, माझी गरीब आहे.
हा.
हा वा जमलं.
हम्म.
हा पप्या निघाला बघा, लागलाय चाकरी. हो पप्या कसं वाटतंय चिखल?
एक नंबर.
खतरनाक वाटते ना? लय दिवसात आलोय रानात. हा
आज पळत आहे ना
मला वाटतंय पंधरा दिवस झाला आपण रानात आलो नसेल.
पावसामुळे.
आता काय अवस्था आहे आपल्या पिकांची बघूया. तर आम्ही आज तुम्हाला दाखवणार आहे की रानात पाणी किती आहे. ह्याच्यावरून आपण विचार करू शकतो जिथं खरंच नदीचं पाणी शिरलंय तिथं काय अवस्था असेल. काय म्हणायचं आहे? काय ते पाऊस, ते पाणी, हा काय ते भुईमुग, त्यात आले आपण चिखलात.
हा. हा.
हा विषय एकदम हार्ड झालाय.
तेवढा आहे.
तर बघू शकता मित्रांनो, पाऊस थांबून झाला दोन दिवस, पाणी अजून निघते राहणार नाही.
तरी
शेंगाच्या मुळ्या पण बाहेर दिसायला लागल्या त्या. हे बघा आपण मुळे जाऊ का? हे बघ, हे काय मुळ्या आहेत हे का? आता शेंगाचं टेन्शन आलंय मला, ही शेंगा लागतील खाली. हा
लागणार की.
लागणार का?
तुझं रान आहे म्हणजे लागणार.
त्याला काहीतरी करून घातलंच पाहिजे, घातलंच पाहिजे, पर्याय नाही.
हं.
हो त्या बघ मुळ्या
हं.
उपळली उपळले म्हणायचं त्याला.
हा.
हा पण तुटून निघायला लागले, खालनं पण येणार. शेंगाचं भ्या वाट लागली, शेंगा उपटून आली तर काय करायचं म्हणून नुसतं पाणी.
पाणीच पाणी, पाणीच पाणी.
ते कसं आपलं डायलॉग पप्या, काय ते पाऊस, काय ते पाणी, काय ते शेंगा,
हा. हो.
सगळं एकत्रच झालं सगळं. तरी म्हणजे एवढं पाणी साठलं नसलं या वर्षी, पण आपल्याला ते एवढं पाणी बी साठलं नाही.
हा.
हा
ऊस उगल ना?
ऊस उगावला
मला नाही वाटत हे राहिलं ऊस.
नाही, उगावला ऊस काय उगावला.
हा, उगवू दे की रे, पण ह्याच्यानंतर.
त्याच्यानंतर किती पाऊस पडला नाही
हा
आपला आहे की आपला आपला ब्रँड एकच कुठं माहिती ना का जायचं मंगलमूर्ती ॲग्रो, मंगलमूर्ती ॲग्रो सेंटरला जायचं आणि एकच डोसा आणायचा, सगळा ऊस असा नाचला पाहिजे.
हा हा.
आला लक्षात?
तेवढा आहे. मग अजून कोंब आहे ते पाण्यात, कोंब आहेत पाण्यातच.
हा तर मित्रांनो बघू शकतो हा रानातला वडा, हे सगळं रानातलं पाणी बाहेर निघते यातून. तर आज पावसानं उसण घेतल्यामुळं वड्याचं पाणी कमी झालंय बघू शकता. नाही तर पाईपाच्या लेवलनं पाणी चालतं, त्या फुल ह्या रानातलं पाणी होतं काल. काय खाळा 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 नुसतं खाळा ते पाणी. तिथं पुढं बघायचं रानात पाणी तिथं सगळे वाहून गेले. काय दाखवतो का पाणी आहे का? जे पाण्यात गच भरले तिथे बरं भाताचं रान आहे, काय केलं असतं ना नाही. इकडे बघ पाणी, पाणीच पाणी, वाड्याचं पाणी किती. पाऊस थांबल्यामुळं विषय थांबला.
हम्म, नाही तर अजून.
झालंय पाणी. पाणी कुठं होतं माहिती आहे?
हम्म.
पाऊस पाणी कुठं होतं? इकडे जाऊ, इकडला ह्यो ते डाम आहे का?
आला काही गेलं बी.
ते डाम होता ना डाम,
हे घेतलं गेलं बी तिथलं.
काय तिथं काय नव्हतं गेलं तिथं आवाज.
हाय.
ते डाम आहे ना तो डाम, तिथं पाणी होतं.
हा.
इथं त्या मशामध्ये पाणी टाका.
अहो, एवढं पाणी आलं होतं इकडं.
अरे लय पाणी बघ की रानात. मी सांगतो का तुला, मला घरी येताना मला टेन्शन इथून येऊ इकडं नाही असं सगळं पाणी बघ, माझ्या पाणी दिसतंय का?
हाय.
हळूहळू जाऊया आम्ही. अशा तिथं समुद्र आरेवारे बीचवर असं पाणी साठलेलं काय? हा आरेवारे बीचवर असं पाणी साठलेलं.
हा.
आम्ही गाडी घेतली त्या दिवशी.
अरे वडील.
आरेवारे आरेवारे बीचचं नाव आहे रे आरेवारे. मजा येते पण असल्यात फिरायला मोठी गाडी घेऊन. पाण्याचा अंदाज लाग ना, लांब घेतली गाडी मी. भारी आहे ना, मस्त आहे ना. आपल्या गावापाशी असं शांत ठिकाण सगळ्यात. मी कॉलेजवर ना आम्ही परव्याने मी असायचो, दोन तास घालून जायचो घराकडे.
हा. तिथंच.
हो इथं एकदा जर परव्यानं काय केलं पराक्रम माहिती आहे का, इथं आला आणि गळ घेतला, दुसऱ्या बसला मासं पकडत.
हा.
आठ वाजले घरी जायला, आठ पाच वेळ गेलो तर जावा येणार. तर पाणी वाटत बघितलं बघ कुठं आणि ते घर राहायला माणसं होती काय गेले.
स्वामीशने केला असेल.
हम्म काय बापरे, कसं वाटतंय वातावरण?
एक नंबर नाद भरे.
खतरनाक आहे. हा आलंय पाचवड फाट्यावर फिराय मस्त.
कुठं आलाय?
पाचवडेश्वर हे कुठलं ठिकाण म्हणायचं ना, पाचवडेश्वर.
पाच.
पाच वडांचं हे येते, त्यामुळे यांना म्हणजे पाचवडेश्वर नाव पडले. कुठं आहे पाच वडा दाखवू का? ते धावतो तुला थोड्या वेळाने.
हा.
या आपण नदी बघून येऊ, आपण आपली कृष्णमाई बघून येऊया. कृष्णमाई मी धावतो पण लांबनच धावणार, पाणी लय लांब लय वाढलंय. मम्मी आमची कावती जवळ जायचं नसतंय. मम्मी मम्मी दांडकं घेऊन जेवण बी द्यायचं नाही पुन्हा दोन दिवस. जाऊ. ती एक नंबर रोड. हा ती एक आणि मागलं दोन दिसलं का? दोन. हा हा ते पलीकडलं तीन, तिकडलं तीन, आणि इथं वर एक आहे चार पलीकडलं. नाही इथं कुठं पलीकडे चौथा आहे. ही ही अलीकडं हा ही ही चार, आणि तिकडे पलीकडे मंदिराच्या मागे एक पाच, म्हणून इथं म्हणते यांना पाचवडेश्वर.
हम्म.
तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे पाचवड फाट्यावर. बघा इथं कृष्णमाईचं पात्र आहे. तर तुम्ही बघू शकता ही कृष्णमाई कशी वाहत्या. पाण्याचं स्वरूप बघा, किती पाणी वाढलंय, किती फुग निर्माण झाल्या, पाण्याला गती पण बघा. कायम शांत असणारी कृष्णा नदी आज खळखळून व्हायला लागल्या. ही मग आत्ता इथं आपल्या इथे ही अवस्था आहे, मग सांगली आणि तिकडे काय अवस्था असेल याचा विचार करू शकता तुम्ही. एवढ्या पायऱ्या पाहिल्या तर बघा, पायऱ्या हा इथपर्यंत पायऱ्या आहेत बघा, इथपर्यंत. त्याच्यापेक्षा थोडं पुढं, कारण आम्ही मासं धरायला तिथं बसलो, इथनं तीस फूट आत. किती फूट असेल पाणी आत्ता?
पन्नास साठ फूट.
अरे पायऱ्या किती तुम्हाला माहित आहे मित्रांनो? माझ्याकडे पुन्हा जाऊन तुम्हाला माहित आहे का मित्रांनो? तर आपण मागल्या वेळेस एकदा व्हिडिओ केला इथं मासं धरायचा, तर मासं आपण धरली ती त्यावेळेस आपण कुठं होतो आणि आज कुठं आहे बघा. तिथनं मला वाटतं तीस पस्तीस फूट आपण आत होतो मासं धरताना, आता आपण तीस पस्तीस फूट बाहेर आहे. तर पाणी पातळी बघा शकता तुम्ही कशी वाढल्या. ही म्हणायची आपली कृष्णा नदी, कृष्णा कोयना, कोयन्याचं डॅम, डॅम मधलं दरवाजा उघडलं, इकडं पाणी वाढायचं प्रमाण वाढतं. आता अजून पाणी वाढतंय, कारण बघू शकता तुम्ही ही लाटा दिसते ना ह्याकडच्या, ती बघू शकता बघा इकडं कोपऱ्यावर बघा इथं त्याच्यावर करते बघा, आहे का पाणी वाढतंय अजून मागे सरतंय, त्यामुळे पुढे जाया नको. मला आताच भ्या वाटतंय, माझा कॅन राहिलाय घरी. <laughs> कट्टा बघायचं कुठेतरी बसायचं. कसं आहे परिसर, कसं आहे वातावरण, कसं इकडे इकडं कसं आहे हिरवगार झाडं. किती जरी काय जरी झालं का नाही, तिथली हिर का हिरवळ आहे नाही, हिरवळ म्हणजे झाडं बिडं हाय अशी राहते.
हम्म.
तिथे काय वाळत बिळत नाही उन्हाळ्यात, कसलं पण ऊन असतं. कारण का माहिती आहे का, कृष्णा नदीच्या काठावर आहे नाही, त्यामुळं हिरवगार वातावरण गार असं राहते एकदम आपली.
हा.
त्यामुळे या कसं आपण कट्ट्यावर निवांत गप्पा हाणू. सगळं फिरून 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 आला कटाळा, आता बसूया विश्रांती घेतो. मंदिरात छान वाटायला लागले इथे, त्यामुळे आता बसलोय आम्ही. तरी हा आमचा व्हिडिओ इथेच संपला. तर कसा वाटला हे नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आमचा हा व्हिडिओ आता आम्ही इथंच थांबवत आहे. धन्यवाद.